नमस्कार बालमित्र हो, आज आपण बैल पोळा या सणाची माहिती पाहणार आहोत. माझा आवडता सण बैल पोळा. बैल आपल्या शेतात वर्षभर राब राब राबतो. त्याच्या कष्टामुळेच आपण सर्वांना अन्न मिळते आणि आपण रोज सुखाचे अन्न खातो. हा सण भाद्रपद अमावस्येला येतो. या दिवशी बैलांना स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्यांना रंग लावला जातो. शिंगे रंगवली जातात. गळ्यात घुंगराच्या माळा घालतात. पाठीवर झुली टाकतात. बैलांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. बैलांसाठी पुरणपोळीचा खास नैवेद्य तयार केला जातो. या दिवशी बैलांना विश्रांती दिली जाते. शेतकरी व शेतमजूर नवीन कपडे घालतात. शेतकरी त्यांच्याकडून कोणतेही काम करून घेत नाही. वर्षभर कष्ट करणाऱ्या बैलांसाठी वर्षातून एकदा येणारा बैलपोळा हा आनंदाचा सण आहे. बैलाप्रती आपल्या मनात असलेले प्रेम व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.